बदलापूर येथे शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचाराविरोधात आणि महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असून कोपरगावमधील सर्व नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी आणि महाविद्यालय शाळा यांनी देखील शनिवारी बंद पुकारत महाराष्ट्र बंदला पाठिंबा देत निषेध व्यक्त करावा आणि सामाजिक भावनेतून बंदमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन कोपरगाव शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद घेत करण्यात आलं आहे. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते.
या महाराष्ट्रात लेकी बाळींचं रक्षण तुम्ही करण्याला समर्थ आहात का? तर याचं उत्तर नाही असं आहे. म्हणून हा उद्धव साहेबांनी, शरद पवार साहेबांनी आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या आमच्या मित्रपक्षांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदचं 24 तारखेला आवाहन केलंय. माझी कोपरगाव शहरातल्या सगळ्या सामाजिक संघटना, सगळे सामाजिक घटक, सगळे शैक्षणिक संस्थांचे चालक, सर्व व्यापारी बांधव, उद्योजक, डॉक्टर, वकील, इंजिनियर यांना या निमित्ताने विनंती आहे. आपल्या गावामध्ये काही सामाजिक तणाव झाला तर आपण हिरिरीने त्या ठिकाणी पुढे येतो. बदलापूर हे आपलं गावच समजून आपल्या गावात भविष्यात अशी घटना घडू नये. जे कोणी लोक अशा विचाराचे असतील, भविष्यात आपल्या गावामध्ये ही घटना घडू शकते, त्याकरता आजच घटना घडायची वाट न पाहता मोठ्या एकीचं प्रदर्शन आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी करायचंय. म्हणून माझी सगळ्या घटकांना या ठिकाणी विनंती आहे की आपण तर जबाबदार नागरिक आहात शहराचे, तालुक्याचे, आपण तर आपली दुकानं, व्यवसाय त्या दिवशी बंद ठेवतालच, पण निव्वळ तो बंद न ठेवता माझी सगळ्या सामाजिक संघटनांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या तिथे आम्ही 10 वाजता जमणार आहोत. तर सगळ्या संघटनांनी तिथं आमच्या माता भगिनी, महिला असतील, मुली असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, या सगळ्यांनी या विषयाला पाठिंबा देण्याकरता आणि याचा निषेध करण्याकरता त्या ठिकाणी यावं. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने 24 तारखेला तर आम्ही बोलूच, पण मी या राज्य सरकारच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सपशेल अपयशी ठरलेले कायदा व सुव्यवस्था सांभाळायला त्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
शिकवलं अहिंसे मार्गाने हा निषेध करायचा असतो, त्याच्यासाठी मोर्चे असतात आपले किंवा बंद असतात, पण हे वानझोटीच निषेध करून काही उपयोग नाही असं माझं स्वतःचं मत आहे पर्सनली. कारण मग त्यांना माहिती आहे, हे जे गुन्हेगार असतात किंवा शासन जरी असलं त्यांना माहिती आहे का हे करून करून काय करणार, बंद पुकारणार, मोर्चा काढणार, मुक मोर्चा काढणार, लई जोडून त्याला मारलं तर थोडीफार दगडफेक करणार, याच्या पलीकडे काही होत नाही. आणि आपण पण रस्त्यावर जमतो, हे सगळे उद्योग करतो आणि नंतर जो तो जे त्याच्या घरी.
समाजाने मुळात जागृत झालं पाहिजे. पक्ष संघटना ज्या असतील, फक्त राजकारण राजकारण आपल्याच पक्षाचा झेंडा मिरवायचा, पण या समाज भावनेकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि समाजात कशी जागृती निर्माण होईल हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि सगळ्या नागरिकांना विनंती आहे का बुवा हे माणुसकी म्हणून या सगळ्या बंदला तुम्ही पाठिंबा द्या आणि आवर्जून शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं 24 तारखेला उपस्थित राहा. हा, आणि फडणवीसच नाही नुसते सगळ्या शिंदेला तर लाजच वाटली पाहिजे, त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे. फडणवीस जरी गृहमंत्री असले तर सगळे शिंदे घालवतो, सगळ्या गोष्टी शिंदे, अजित पवार आणि तिघांनी राजीनामा द्यायला पाहिजे पहिल्यांदा. मुळात राज्यपालांनी हे सरकार बरखास्त करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याच्यामुळे ते काही ते बिनलाजे ते काही देणार नाही, तेच उलट म्हणतात का याच्यात राजकारण आणलं, अमुक झालं धमुक झालं, त्यांना काय भावना राहिलेले, त्यांना फक्त राजकारण करायचंय. त्याच्यामुळे माझी सर्व नागरिकांना कोपरगावच्या विनंती आहे का आपल्या जर आपल्या घरात पण मुलीबाई आहे, लेकी सुना आहे, तर त्यांच्यासाठी किमान काहीतरी बुवा जागृती होईल याच्यासाठी तरी या बंदला पाठिंबा देऊन सगळ्या नागरिकांनी शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं 24 तारखेला हजर राहून निषेध व्यक्त करावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनतेने प्रतिसाद द्यावा हे मी काँग्रेसतर्फे व महाविकास आघाडीतर्फे सर्वांना विनंती करतो आपल्या माध्यमातून. आणि ही जी घटना झालेली आहे, ही घडलेली आहे बदलापूरमधली, ही अतिशय निंदनीय आहे, काळीमा फासणारी आहे महाराष्ट्राच्या प्रशासनाला.
एहसान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.